आम्ही पुरींना पाठवायचंच नाही, आम्ही बायकांनी यायचंच नाही का? आणि रस्त्यावर बाटल्या फोडतात, डायरेक्ट बाटल्या बायांच्या अंगावर बाटल्या फेकतात. हा? मग बायांनी काय करायचं? त्यांच्या धाकाने यायचं नाही का? म्हणजे दारूचं दुकान यांना नाही आवडतात, माणसं नाही आवडतात, कशाला दारूचं दुकान ठेवलं?
मालक नाही, तो येणार नाही बाहेर, तो बाहेरच राहणार.
हा? पाहते नाही, डायरेक्ट रस्त्यावर फेकतात मुताच्या माणसं. कशाला त्यांना दुकान नाही आवडतात, माणसं नाही आवडतात, कशाला यांनी तो धंदा टाकायचा? आम्ही काय करायचं मग? आमचे माणसं सोडून द्यायचे, पोरं पुरी सोडून द्यायच्या, यांच्या मागे पळत हिंडायचं का मग?
या सगळं फेस करावा लागतो. तुम्ही काय नाही, तुम्ही पैसे करून मोकळे, कमवून मोकळे होणार, बरोबर आहे. आम्हाला सांगायला त्याचा त्रास होतो, हे लक्षात ठेवा. आम्ही परत सांगायला येणार नाही, हा लक्षात ठेव. जे काय होईल ते मग बघू काय व्हायचं, पण आम्ही सांगायला येणार नाही. हे बाय सर्व इथे आलेले. हा
हे फक्त जेवढे आरतीला होते बरं का, जेवढे आरतीला जे होते तेवढेच आलेले इथे 25%.
ऐक ऐक एक मिनिट. सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी कोणतीही टू व्हीलर थांबायची नाही, नंबर 1. नंबर 2, या ठिकाणी जे काही पीत बसतात या परिसराच्या 500 मीटरच्या आसपास जे लोक, ते पीत बसले नाही पाहिजे. आम्ही कोणीतरी चक्कर मारू, फोटो काढून तुला दाखवू पिणाऱ्याचे, ते पितले नाही पाहिजे, ही जबाबदारी तुझी, आमची नाही आहे, समजलं? कारण ही पिण्याची जागा नाही, ही तुम्हाला विक्रीची जागा आहे, ही पिण्याची जागा नाही आहे. आणि आम्ही फक्त तुला अगदी गोडी सांगायला आलोय, त्याच्यानंतर आम्ही सांगायला येणार नाही. आम्ही येऊ, आम्ही काय करायचं ते करून निघून जाऊ. हा अशा एकदम मोकळ्या गेल्या पाहिजे, मोकळ्या आल्या पाहिजे. आणि मला मोटरसायकल चालणार नाही, हा मी तुला परत सांगतो. हा, नाही तर मी पिकअप उभी करीन, दिसली मोटरसायकल लगेच पिकअप त्याच्यावर घालीन. मी तुला परत सांगतो, या चालणार नाही. हे किती वेळा आम्ही सहन करायचं? कमीत प्रत्येक महिलाची कंप्लेंट येतं, प्रत्येक महिलाची या दुकानाच्या बाबतीत. आणि आम्ही वैयक्तिक येऊन पण सांगितलंय बऱ्याच वेळा की तुम्ही याचा का बंदोबस्त करा. आम्ही दुकान बंद करायचं म्हणतोय का? म्हणतोय का दुकान बंद करा? तुम्हाला पार्किंग दिली नाही तर त्या पार्किंग मध्ये तुम्ही तुमच्या गाड्या उभ्या करा, 2 बाउन्सर ठेवा, त्या बाउन्सर सांगा का इथं तुम्ही गाडी लावा, समजलं? रस्त्यावर गाडी एकही चालणार नाही. आणि आजूबाजूला समोर पाठीमागं दारू पितात, ती तुमचं काम आहे, तिथं दारू न पिऊन देण्याचं.